आपल्यात एक म्हण आहे की यशस्वी पुरुषाच्या मागे त्याच्या पत्नीचा हात असते, पण माझं उलट आहे. माझ माझ्या यशस्वी होण्याच्या मागे माझ्या पतीचा हात आहे आणि त्यांच्यामुळेच आज मी इथे आहे.
विजेता कांबळे यांनी स्कूल व्हॅनचे स्टिअरिंग हातात घेतलं आणि त्यांच्या संसाराला योग्य दिशा मिळाली. हिंगोली शहरात राहणाऱ्या विजेता कांबळे यांनी श्रमातील लैंगिक विभागणीला फाटा देत स्कूल व्हॅन चालवण्याचा धाडसी निर्णय घेतलाय.
माझं नाव सानवी टापरे आहे. मी क्लास एटमध्ये आहे. आमच्या वॅ आमचे व्हॅन ड्रायव्हर विजेता कांबळे हे आहेत. ते आम्हाला सु ते आम्हाला सुखरूप असं शाळेत नेतात, सुखरूप घरी आणतात. ते आम मी मी आणि माझी दोन बहिणी आहेत, ते दोघी याच व्हॅनमध्ये आहेत. आम्ही दोन वर्षापासून या व्हॅनमध्ये जातो आणि ते खूप छान व्हॅन चालवतात. असं वाटतच नाही की की ते कसं असं वाटत नाही की ते कोणते असे दूरचे आहेत. ते आम्हाला खूप असं आईसारखं प्रेम देतात. खूप आम्ही आमच्या घरच्यांना पण असं वाटत नाही की ते की एक बाई व्हॅन चालवायली एक आणि ते कसं भरोश्यावर सोडा. ते बिन आम्हाला ते बिनधास्त सोडतात आणि आम्ही पण बिनधास्त राहतो यांच्यासोबत.
आज त्या त्यांच्या संसारात बरोबरीने आर्थिक योगदान देत आहेत. इतर स्त्रियांनी देखील यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन त्या करतात.
महिला आहे, महिलांना समोर नेणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मी महिलांसाठी माझ्याकडनं जे काही होईल, जसं मी आता बाहेर पडले, जे काही होईल ते मी त्यांना सपोर्ट करू शकते. माझ्यासारखं महिलांनी बाहेर निघावं आणि का असं अवघड काहीच नसते, सगळं काही होत असते, सगळं शिकतंय माणूस, पण थोडंसं जिद्द पाहिजे आणि तुम्हाला जर महिलांना जर काही हेल्प पाहिजे असेल, माझी जर प्रेरणा जर तुम्हाला जर चांगली वाटत असेल तर तुम्ही येऊन माझ्या सोबत बोलू शकता. आणि मी माझं असं नाही की मी समोर गेले तर बाकी महिलांनी, मी सगळ्यांना सोबत घेऊन चालेल, माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी करू शकते.
विजेता कांबळे याचप्रमाणे इतर स्त्रियांनी देखील विविध क्षेत्रात आपल्या यशाचा झेंडा फडकावत स्वतःला सिद्ध करायला हवं.